Audio Jungle.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. ओम प्रकाश बच्चू कडू साहेब तुम आगे बढ़ो, बच्चू कडू साहेब तुम आगे बढ़ो. भारत माता की, भारत माता की. कर्जमाफी, सातबारा कोरा, सातबारा कोरा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
दिव्यांगाला सहा हजार मानधन, दिव्यांगाला सहा हजार मानधन. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. अपना भिडू, अपना भिडू. बच्चू कडू साहब तुम आगे बढ़ो, भारत माता की वंदे वंदे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करण्यासंदर्भामध्ये आपल्या सर्वांचं नेतृत्व या महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, माझ्या शेतकरी आणि अठरा पगड जाती धर्मातल्या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी असं नेतृत्व म्हणून ओळखल्या जातं, असा संघर्ष योद्धा ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नरसी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी दिनांक चोवीस सकाळी दहा वाजता होणार आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी, माझ्या सामान्य माणसांनी, कष्टकरी दिव्यांग निराधार बांधवांनी, ज्येष्ठ बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती करण्यात येते. तसेच उमरी आणि धर्माबाद तालुक्यातील सर्व शेतकरी आणि दिव्यांग निराधार बांधवांनी, ह्याही माझ्या सर्व बांधवांनी उमरी आणि धर्माबादचा चक्काजाम हा आंदोलन चोवीस तारखेलाच सकाळी नऊ वाजता कारेगाव फाटा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणून उमरी आणि धर्माबाद तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी मायबाप आणि तरुण बांधवांना, माझ्या दिव्यांग निराधार बांधवांना, ज्येष्ठ बांधवांना, माझ्या छोट्या कारी व्यापारी बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी चक्काजाम आंदोलनामध्ये आपण उपस्थित राहावं. त्यानंतर नरसी या ठिकाणी आपण जे चक्काजाम आंदोलन करत आहात, नायगाव, देगलूर, बिलोली या तिन्ही तालुक्याच्या वतीने नरसी या ठिकाणी चक्काजाम करत आहे. त्यासाठी नायगाव, त्यानंतर देगलूर आणि बिलोलीतील सर्व शेतकरी बांधवांनी नरसी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. ओके.
ओके sir.
Audio Jungle.